नमस्कार, मी Shobha Jagdale. आपले सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. संघर्षातून अमिट छाप पाडणारे, संकल्पातून साकारलेले परिवर्तन घडवणारे, तसेच सामान्यातून असामान्य बनणाऱ्या अशा एका अभूतपूर्व व्यक्तिमत्वाचा प्रवास आज आपण बघणार आहोत. होऊनी पंतप्रधान दिली तिलांजली स्वार्थाला, राजपथावर चालूनही पाय मातीवरच ठेवला. जनसेवेची ती आहुती समर्पित त्यांचे जीवन, शतायुष्य लाभो त्यांना हेच कोटींचे नमन. एक सामान्य चहा विक्रेता ते जगाच्या मंचावरच्या नेतृत्वाचा दीपस्तंभ बनण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास पाहून फक्त भारतच नव्हे तर जगही नतमस्तक होतं. कारण या सेवाभावी सागराची जेथे जेथे पावले पडतात तेथे विकासाची नवलाई फुलताना दिसते. तसेच एक सुसंस्कृत आणि आदर्शवादी नेता म्हणून त्यांच्या कार्यातून नेतृत्वाचा संदेश उभा राहतो. जनधन योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, स्वच्छ भारत अभियान, डिजिटल इंडिया, आत्मनिर्भर भारत, स्मार्ट सिटी योजना, विद्युतीकरण, हरित ऊर्जेला प्रोत्साहन अशा अनेक संकल्पना राबवून त्यांनी जागतिक प्रतिष्ठा वाढवली. त्यांची शिस्तबद्ध जीवनशैली आणि सत्तरीनंतरची अजिंक्य ऊर्जा खरंच तरुणाईला प्रेरणा देते. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या त्रिसूत्रीला वास्तव रूप देणारे मोदीजी कोट्यावधी भारतीयांचे आशास्थान बनले आहे. कर्तृत्वाने यशवंत झालेल्या आदरणीय मोदीजींना परमेश्वर अखंड देशसेवा करण्याची शक्ती प्रदान करो, त्यांच्या विचारात खूप प्रखरता येवो आणि आपला भारत देश स्वावलंबी, सशक्त आणि गौरवशाली हो ही सदिच्छा. May the stream of his inspiration flow endlessly. This is my prayer. त्यांच्या प्रेरणेचा प्रवाह अविरत वाहो ही सदिच्छा ठेवून झंझावाती वादळाला टक्कर देणाऱ्या या महान नेतृत्वाला शतशः नमन. Thank you.